नमस्कार, Vidya अँड shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आले आदर्श टेक्स्टाईल मार्केटमध्ये. तर आपण इथलं सुंदर साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. इथं जोडी ऑफर चालू आहे, तर चला पाहूया आपण साड्या.
नमस्कार सगळ्यांना. आज तुम्ही आलेत Adarsh textile market Fursungi येथे. आमची दुकान fursungi मार्केटमध्ये मेन रोडला आहे, fursungi कापड मार्केटमध्ये. आदर्श टेक्स्टाईल मार्केटमध्ये तुमचं स्वागत आहे. आपले रक्षाबंधनसाठी, पावसाळ्यासाठी आता ऑफर लागलेले आहेत, सेल. आपल्याकडे 400 रुपये जोडीपासून साड्याची स्टार्टिंग आहे. हे बघा, हे 400 रुपयाला जोडी आहे.
जोडी 400 रुपये.
हो, त्यांना ब्लाऊज पण आहे आणि ऑल ओव्हर लेस येते ताई.
हां,
सगळ्यांमध्ये 8-8 कलर आहे, वेगवेगळी डिझाईन तुम्हाला दाखवतोय.
एकदम सुंदर कलर येतात आणि सूत पण एकदम मऊ आहे आणि डेली वेअरसाठी पण छान आहेत आणि
हे बघा, ह्याच्यात अजून पण भरपूर कलर आहे. 400 रुपये जोडी.
डेली वेअरसाठी घेऊ शकता आपण, देण्या घेण्यासाठी घेऊ शकता. खूप छान कलर आहे. एक ओपन करून दाखवा ना दादा.
एक ओपन करून दाखवतो.
हां, फक्त 400 रुपये जोडी आहे आणि देणे घेण्यासाठी पण खूप छान आहे.
हे बघा,
डे यूजसाठी सूत तर एकदम मऊ आहे
हे बघा, असं लेस आहेत ऑल ओव्हर.
आणि ह्याच्यात 5-6 कलर पण अवेलेबल आहे.
ह्याच्यात 10-12 डिझाईन आहेत, प्रत्येक डिझाईनमध्ये 7-8 कलर आहे. ऑल ओव्हर लेस येते याला. आणि हे बघा ब्लाऊज, ब्लाऊज पण सेम साडीच्या सुताचाच आहे, शिवण्यासारखा ब्लाऊज आहे.
सुंदर आहे आणि जोडी ऑफर आहे,
आता 500, हे बघा, ह्याच्यापेक्षा पुढची व्हरायटी आता. हे 500 रुपयाला जोडी. हे शिमर कापड आहे, नवीन पॅटर्न आलेला आहे. 500 रुपयाला जोडी. ह्याच्यात हा 500 रुपये जोडीमध्ये आपल्याकडे भरपूर क्वालिटी आहे वेगवेगळी.
500 रुपये जोडी.
हे बघा, हे झोमॅटो कापड आहे, सगळ्यांमध्ये कलर भेटते वेगवेगळे तुम्हाला.
हे बांधणी पॅटर्न आहे का?
हो, बांधणी मध्ये आलेला नवीन पॅटर्न आहे. हे बघा, वेगवेगळी व्हरायटी भरपूर आहे. कस्टमरला ऑप्शन.
हे सगळे 500ला जोडीच आहे ना?
हा, 500ला जोडीमध्ये येत आहे हे सगळे.
हां, 500ला जोडी.
वेगळं कापड पाहिजे, ऑप्शन पाहिजे वेगवेगळे समजा तरी भेटते.
कलर पण खूप सुंदर येतं, पाहू शकताय आपण. आणि 8-8 आणि
सगळ्यांमध्ये 8-8 कलर आहे. एक साडी तुम्हाला ओपन करून दाखवतो, एकदम मऊ सूत आहे ताई, घसरणारी नाही आहे, चोपून बसती.
सूत
हे बघा, हा पदर आहे साडीचा, पदराला गोंडे येते.
हा आणि बांधणी पॅटर्न आहे.
हा ऑल ओव्हर लेस आहे याला. आणि याचा ब्लाऊज पण एकदम मस्त आहे ताई, डिजिटल प्रिंटचा ब्लाऊज आहे. हे बघा, याचा ब्लाऊज पीस बघा, डिजिटल प्रिंटचा ब्लाऊज येतो याला.
आणि 500त 2 भेटणार आहेत आपल्याला. मान्सून सेल चालू आहे.
नवीन पॅटर्न आलेला आहे, एकदम वेटलेस कापड आहे प्युअर आणि मऊ सूत आहे. हे 600 रुपयाला जोडी बसते. ऑफरमध्ये 600 रुपयाला जोडी लावली. डेली यूजसाठी छान आहे. याला ऑल ओव्हर लेस येते, छोटी लेस एकदम.
झिरो स्टोनचे.
हा कस्टमर आता छोटी लेस जास्त डिमांड करते. तुम्हाला एक साडी खोलून दाखवतो. हे बघा, एकदम सॉफ्ट कापड आहे.
मऊ होते. हा मऊ होते एकदम. आपण देणे घेण्यासाठी पण घेऊ शकतो आणि आता डेवसाठी पण यूज करू शकतो. आणि 600 रुपयाला जोडी आहे.
ह्याच्यात 7-8 डिझाईन आहे, प्रत्येक डिझाईन मध्ये 6-6 कलर आहे. डिझाईन भरपूर आहे ह्याच्यात, प्रत्येक पॅटर्न मध्ये डिझाईन भेटतील तुम्हाला वेगवेगळे, सगळे डिझाईन मध्ये कलर आहे. हे बघा, हा ब्लाऊज पीस आहे याचा, सेम साडीच्या सुताचा ब्लाऊज येते.
कलर पण छान येते. सुंदर साड्या.
मी टाकतो. हे बघा, हे 700 ला जोडीमध्ये आहे. हे LG चे साड्या आहे, ह्याला ऑल ओव्हर सरोस्की वर्क येते आणि साड्यांच्या आतमध्ये पण बुट्टा आहे सरोस्कीचा. हे 700 ला जोडी आहे.
700 रुपयामध्ये जोडी.
हे बाहेर मार्केटमध्ये तुम्हाला 500-550 रुपयाला सिंगल साडी बसते, आपल्याकडे 700 रुपयाला जोडी आहे.
ओके.
तुम्हाला एक साडी ओपन पण करून दाखवतो आणि याच्यात कलर वगैरे एकदम छान आहेत, भरपूर कलर असते याच्यात.
हे बांधणी पॅटर्न आहे ना,
हा हे बघा, हे बांधणी पॅटर्न मध्ये हे बघा, एकदम हेवी साडी आहे, डेली यूज साठी पण छान आहे, द्यायला पण चांगली आहे.
आणि मऊ सूत आहे एकदम.
याला साडीच्या आतमध्ये पण सरोस्कीचे बुट्टे बघा असे. 700 रुपये जोडी.
700 रुपयामध्ये बांधणी पॅटर्न आहे आणि एकदम मऊ सूत आहे. सुंदर साड्या आहेत एकदम. नक्की शॉपला विजिट करा एकदा. तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन, वेगवेगळे कलर सगळे भेटून जातील इथं.
हे बघा, हा ब्लाऊज आहे, ब्लाऊजला पण बॉर्डर वर्क आहे याचा.
हे बघा, ब्लाऊजला पण इथं खाली बॉर्डरला वर्क आलेला आहे सरोस्कीचा.
खूप सुंदर साड्या आहेत. कलर पण आणि सगळे फ्रेश कलर आहेत.
ह्याच्यात कलर वगैरे पण भरपूर भेटते कस्टमरला, जसे कलर पाहिजेत सगळे कलर भेटतील.
फ्रेश फ्रेश कलर आहेत एकदम, पाहू शकताय तुम्ही, एकदम सुंदर कलर आहेत.
अशोक भाई जरा लो उनको अपना अपना तुम टाइम पास है, तीन बार बदली कराते, एक बार लिया ऐसा. बोलिए मॅडम. बोला ताई. हे प्युअर जॉर्जट मध्ये साडी आहे ताई, जॉर्जट कापड. ह्याला आर्को बॉर्डर म्हणताय, एकदम छोटी लेस, एम्ब्रॉयडरीची लेस.
एकदम नाजूक लेस आहे त्याला. ह्याची काय प्राइस आहे दादा?
हे 600 रुपयाला जोडी आहे ताई.
600 रुपयाला जोडी.
हा ताई, डेली यूज साठी एकदम छान आहे, एकदम मऊ होते याचा. 600 रुपयाला जोडी आहे, विथ ब्लाऊज आहे आणि ऑल ओव्हर लेस असते ताई याला.
सूत तर एकदमच मऊ आहे अंगात,
कस्टमरला समजा लेस नको आहे किंवा छोटी लेस पाहिजे तर हे एकदम छान आहेत ताई साड्या. आणि ह्या साड्यांमध्ये पदर पण येते ताई, पदरची डिझाईन येते प्रत्येकाला. हे बघा ताई, हा पदर आहे याचा.
एकदमच सूत तर खूपच छान आहे, मऊ आहे. आणि डिझाईन पाहू शकताय आपण, किती सुंदर डिझाईन आहे.
हा प्युअर जॉर्जेट कापड आहे, डिजिटल प्रिंट आहे. हे बघा, प्रिंटची पण क्वालिटी एकदम चांगली येत आहे. दोन्ही साईडला बॉर्डर येते.
कलर एकदम फ्रेश आहेत ह्याच्यात आणि देवसाठी देणे घेण्यासाठी खूप छान आहे.
हे बघा, हा ब्लाऊज आहे ह्याचा. 600 रुपयाला जोडी.
600 रुपयाला जोडी फक्त.
कलर पण ह्याच्यात भरपूर आहे आणि सगळे छान कलर आहेत ताई.
कलर खूपच सुंदर आहे आणि डार्क कलर आहेत, एकदम फ्रेश कलर आहे, पाहू शकताय तुम्ही. मऊ सूत आहे साड्यांचे एकदम.
साऊथ पॅटर्न मध्ये आहे. हे साऊथ पॅटर्न मध्ये साड्या आल्यात, नवीन पॅटर्न आहे एकदम. याला गंगापट्टू म्हणतात, गंगापट्टू, गंगा नाव आहे. साऊथ पॅटर्न पण म्हणतात, कांजीवरम पण म्हणतात.
ह्याची काय प्राइस आहे दादा?
ही 650 रुपयाची आहे, पण तुमचे जे यूट्यूबचे सबस्क्रायबर व्ह्युअर्स असेल ते जर येऊन आम्हाला बोलले का ते तुमचे व्हिडिओ बघून आले, त्यांना 500 रुपयाला देऊ.
500 रुपयाला.
हा यूट्यूबच्या कस्टमरसाठी, व्ह्युअर्ससाठी खास ऑफर आहे, 500 रुपयाला साडी बसते.
तुम्ही जर आमच्या यूट्यूबचा व्हिडिओ पाहून आलात तर तुम्हाला इथं 650ची साडी फक्त 500 रुपयाला भेटणार आहे. 150 रुपये डिस्काउंट भेटणार आहे.
हे स्पेशल फक्त तुमचे यूट्यूबरचे जे फॉलोअर्स आहेत त्यांच्यासाठी आहेत ताई.
हां हां, Okay okay.
500 रुपयाला एक साडी. हे बघा, त्याच्यात तुम्हाला मी पदर वगैरे दाखवतो. पदर पण भरलेला आहे, एकदम कॉन्ट्रास्ट पदर आहे. हे बघा, कॉन्ट्रास्ट पदर येते ताई भरलेला. हा पदर आहे.
वन साइड बॉर्डर आहे ना?
हे बघा, असा पदर येते ह्याचा.
हा पदर आहे, हा ब्लाऊज आहे आणि वरती याला छोटी बॉर्डर आहे, खाली मोठी बॉर्डर असते त्याला.
One side border, one side border आहे, पाहू शकता आपण.
हा
ऑल ओव्हर अशी डिझाईन आहे. सुंदर साडी एकदम.
हे बघा, ऑल ओव्हर डिझाईन येते याला.
कलर पण फ्रेश आहेत एकदम ह्याच्यात, पाहू शकताय तुम्ही. सुंदर साड्या आहेत.
टिश्यू पॅटर्न मध्ये येते हा, टिश्यू सिल्क.
टिश्यू सिल्क
हे बघा, ऑल ओव्हर डिझाईन येते, अख्खी साडी भरलेली आहे.
ऑल ओव्हर आणि अशी बॉर्डर आहे वन साइड, पाहू शकताय तुम्ही.
आणि याचा ब्लाऊज पण भरलेला आहे एकदम. हे बघा, हा ब्लाऊज पीस आहे याचा, भरलेला ब्लाऊज आहे.
आणि ह्याच्यात कलर पण असे सुंदर सुंदर आहेत, पाहू शकताय तुम्ही.
हे बघा, 4 कलरची रेंज आहे. मरून कलर, रेड कलर, हा मोरपंखी कलर आणि हा जांभळा कलर, 4 कलर असतात ताई ह्याच्यात. हे बघा ताई, हे चंद्रकोर पैठणी आहे, सॉफ्ट सिल्क कापड आहे, प्युअर सॉफ्ट सिल्क कापड. तर चंद्रकोर पैठणी सेल्फ बॉर्डर मध्ये ही 950 रुपयाची आहे. जे युट्यूबचे तुमचे व्ह्युअर्स असेल त्यांच्यासाठी 750 रुपयाला बसते ऑफरमध्ये, 750. तसं आम्ही 950 रुपयाला विकत आहे. आणि एकदम सॉफ्ट सिल्क कापड येत आहे, अजिबात फुगणार नाही, काय नाही, चोपून बसते एकदम. ऑल ओव्हर बुटी आहे त्याला. हे बघा,
पदर पाहू शकताय आपण, किती सुंदर पदर आहे
मीना पदर आहे.
आणि विथ गोंडे पण आहेत.
हे बघा,
ऑल ओव्हर अशी चंद्रकोरची बुटी आहे, पाहू शकताय. आणि बॉर्डर
बॉर्डर पण छान येत आहे, मोठी बॉर्डर आहे.
पण छान आहे एकदम. आणि ऑल ओव्हर अशीच बुटी आहे चंद्रकोर. साडीचा कलर पाहू शकताय, किती फ्रेश कलर आहे. एकदम सुंदर साड्या आहेत असा.
हे बघा, हा बुट्टीवाला ब्लाऊज आहे याचा, ब्लाऊज पण एकदम चांगला आहे ताई.
आणि हे ब्लाऊज साठी डिझाईन आहे,
हे ब्लाऊजची बॉर्डर आहे.
त्याच्यात कलर पाहू शकताय आपण,
हे बघा, त्याच्यात 7-8 कलर असतात. हा ग्रीन कलर आहे, गुलाबी कलर आहे,
फ्रेश कलर आहेत. आणि चंद्रकोर पैठणीमध्ये
पॅरेट कलर, मोरपंखी कलर, हा वाईन कलर आणि हे जे तुम्हाला ओपन करून दाखवला होता मेहंदी कलर
एकदम फ्रेश कलर आहेत.
आहे कॉन्ट्रास्ट बॉर्डर मध्ये. हे 1050 रुपयाला बसते आपल्याकडे ऑफरमध्ये, 1050 रुपये ताई. प्युअर सॉफ्ट सिल्क कापड आहे आणि ओरिजिनल चंद्रकोर पैठणी आहे. Contrast border, contrast blouse, rich pallu ताई. हे बघा, मी तुम्हाला साडी एक ओपन करून दाखवतो.
हा पदर आहे ताई याचा, मीना पदर, भर पदर, एकदम कॉपर जरीमध्ये कॉन्ट्रास्ट पदर आहे याचा. आणि ह्याला दोन्ही साईडला कॉन्ट्रास्ट बॉर्डर येत आहे, ऑल ओव्हर बुट्टी आणि एकदम सॉफ्ट कापड आहे. हे बघा तुम्ही, अजिबात फुगणारा कापड नाही येत आहे, प्युअर सॉफ्ट सिल्क कापड आहे.
हा, सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट आहे, अंगाला चोपून बसणारी साडी आहे.
गोळा होणारी फुगणारी साडी नाही येत आहे, एकदम सॉफ्ट आहे.
प्युअर चंद्रकोर पैठणी, ऑल ओव्हर अशी डिझाईन आहे.
हा ऑल ओव्हर डिझाईन येत आहे याच्यात.
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट असेल ना?
हा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येत आहे. हा नेस्ता पदर आहे, 0.75 मीटरचा नेस्ता पदर.
हा
आणि हा बघा, हा ब्लाऊज येत आहे याचा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. ब्लाऊजवर पण डिझाईन येत आहे, प्लेन ब्लाऊज नाही आहे.
हा,
हलक्या साड्यांमध्ये प्लेन ब्लाऊज येते. हे हा बुटी येत आहे आणि बॉर्डर पण आहे त्याची.
हे बुटी ह्याच्यावरती
7-8 7-8 कलर असतात आहे प्रत्येक पॅटर्न मध्ये.
फ्रेश आहे,
हे बघा तुम्ही, याचे कलर बघा.
कलर एकदम फ्रेश आहे, तर पाहू शकता.
हे बघा ताई, हे पॅरेट पैठणी लाइनिंग डिझाईन मध्ये लहरिया पॅटर्न.
बुटी पण आहे आणि लाइनिंग पण आहे.
हा बुटी पण आहे आणि लाइनिंग पण आहे ताई. हे ह्याला पॅरेट पैठणी म्हणतात. हे बघा, सॉफ्ट सिल्क कापड आहे आणि ऑल ओव्हर डिझाईन आहे ताई. ही 850 ची आहे, ऑफर मध्ये 650 रुपयाला बसते ताई. हे बघा, एकदम छान पल्लू आहे ताई याचा.
पदर खूप छान आहे, विथ गोंडे पण आहेत आणि पॅरोट आहेत अशी बॉर्डरला, पाहू शकताय आपण.
आणि हे नवीन डिझाईन आहे ताई, एकदम फॅन्सी डिझाईन. हे बघा ताई, साडी ओपन करून रिच पल्लू आहे ताई, भरलेला पदर आहे एकदम, दोन्ही साईडला बॉर्डर आहे ताई.
हा, पॅरोटची बॉर्डर आहे आणि सूत पण एकदम मऊ आहे, छान आहे साडी.
हे लाइनिंगच्या पॅटर्न मध्ये आलेली आहे,
आणि बुट्टी पण आहे आणि लाइनिंग पण आहे, पाहू शकताय आपण.
आता कस्टमरला खूप आवडते ताई.
आणि एकदम सॉफ्ट आहे साडी, पाहू शकताय आपण. असा पदर आहे, बुटे
हा ब्लाऊज आहे ताई त्याचा, पदर भरलेला पदर आहे ताई. हे बुट्टीवाला ब्लाऊज आहे याचा.
बदल कलर पण ह्याच्यात किती कलर आहेत,
7 कलर आहे ताई.
कलर पण पाहू शकताय आपण, किती फ्रेश कलर आहेत ते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.